नमस्ते दादा. नमस्ते ताई, रामकृष्ण हरी. हट! नंदिनी दीदी म्हणत आहेत लाईक डन. धन्यवाद धन्यवाद ताई. दादा नमस्ते नमस्ते नमस्ते, राधे राधे. कैसे हो आप? भैया नमस्ते. खाना पीना हो गया क्या? हो, खाना पीना हो गया भाभी. हम भी अभी चाय पीने जा रहे हैं. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. बालराधा रामकृष्ण हरी, जय मल्हार. बाळूमामाचे बाळूमामाचे खंडेराव महाराज. नमस्कार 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 दादा, स्वागत अभिनंदन. सुंदर जगह है भैया भाभीजी. हो, फ्लावरच्या वावरामध्ये आहे बरं का आता. राधे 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 दीदी, मेरे लाईव्ह का समय हो गया है. चालते चालते. हर हर महादेव. नंदिनी दीदी बाय बाय, गुड इव्हिनिंग. भालेराव दादा, काय चालू आहे? लाईक करा चला लाईव्हला. फक्त नंदिनी दीदीनेच लाईक केलंय.
तर बघा उद्या वाडा उचलायचा आहे दादा. आजच्या दिवस आहे फ्लावर आहे, पण त्यामध्ये कांद्याचं रोप आहे ना, त्यामुळं आता उद्या जायचंय दुसरीकडे, पुन्हा यायचं इथंच बकरं घेऊन. बोला सीमाताई आल्या. सीमाताई म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार सीमाताई, रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. स्वागत आहे आपलं. चला पट सगळ्यांनी. सीमाताई झालाय का चहा पाणी का शेतात आहे? बघा फ्लावरचं शेत होतं सीमाताई, आता संपलेलं आहे आता. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद भालेराव दादा, लाईक डन करा. सीमाताई चहा घेतला का? तर आमचा चहा डायरेक्ट बकरं कोंडल्यावरच असतोय, तोपर्यंत नाही. हे बघा अशी फ्लावर संपली आता, खाली एक वावर आहे बाकी, बघा दिसत असेल तुम्हाला त्या घरापाशी, पण त्यात कांद्याचं रोप आहे. जय मल्हार ताई, जय मल्हार ताई, स्वागत आहे आपलं. वेळात वेळ काढून सपोर्ट करताय तुम्ही, मनापासून अभिनंदन. चला पटपट लाईव्हला लाईक करा, कमेंट पण करा छान छान. बघा आपले मेंढरं कसे चरत आहेत, कोकरं बी सोडलेत आता, छोटे छोटे पिल्लं बी सोडलेले आहेत. उद्या आपल्याला वाडा बी उचलायचा आहे, आजच्या दिवसच वाडा इथं आहे. पुन्हा ही खालची फ्लावर चारायला यायचं, त्यात कांद्याचं रोप आहे, त्या दादांची कांद्याची लागवड झाल्यावर नंतर पुन्हा वाडा घेऊन यायचा आहे आपल्याला इथंच. उद्या एक कांद्याचं शेत भेटलंय, उद्या आपला वाडा उचलणार आहे इथून. सीमाताई चहा झाला का? का शेतात आहे? हाय. तर बघा पूर्ण साफ केले आता, हे राहिलेले नाही का पूर्ण खाणार बकरं. चहा पाणी नाही झाला हो का ताई? आमचा पण नाही, डायरेक्ट बकरं कोंडले का सीमाताई? नंतर शेळ्या बिळ्या बांधायच्या, गाय बांधायची आणि त्यानंतरच मग चहा, डायरेक्ट लगेच चहा नसतोच आपला. सर्वांचं लाईव्ह वरती स्वागत, अभिनंदन. चला जय मल्हार, जय बाळूमामा. सर्व ताई दादांनी आपल्या लाईव्हला पटपट लाईक करा. बघा आपले बकरं कसे मस्तपैकी चरत आहेत. आणि सर्वांचं अभिनंदन आहे आपल्या मेंढपाळ धनगर या लाईव्ह वरती. सीमाताई बघा छोटे छोटे बच्चे पण आहेत, त्यांना पण सोडले आता बघा. बोला सर्वांनी कमेंट करा छान छान. चला गावाकडचं वातावरण बघा कसं असतंय.
तर बघा आपल्या ह्या मेंढीला दोन कोकरं आहेत बघा, नर आणि मादी. शेतात नाही ताई, घरीच आहे. हो का ताई, मला वाटलं शेतात असाल. तर चालतंय, आम्ही पण शेतातच असतोय, रोजच असतोय शेतामध्ये, कोणाच्या ना कोणाच्या जिथं चारा भेटेल ना सीमाताई तिथं जात असतो. तर आता ही फ्लावरचं वावर संपलेलं आहे बघा. सकाळचं आपले थोड्या वेळ बकरं थांबले का उद्या आपला वाडा बिडा आवरून दुसरीकडे शेत भेटलं, इथं शेजारीच दोन किलोमीटर आहे कांद्याचं शेत आहे, लाल कांद्याचं. तर त्या वावरामध्ये आपल्याला उद्या वाडा घेऊन जायचंय. तर असंच असतंय, जिथं चारा भेटन तिथं जायचं रोज, एका जाग्यावर नाही थांबता येत. जेव्हा जोपर्यंत चारा आहे तोपर्यंत थांबायचं, चारा नसलं का चाललं दुसऱ्या शेतामध्ये. तर बघून बघून भेटतोय आपल्या मेंढीच्या माऊलीच्या आशीर्वादाने चारा बी. आतापर्यंत तर तुमच्या कृपा आशीर्वादाने भेटतोय चारा. तर बघा ताई, ह्या मेंढीला दोन कोकरे आहेत आपल्या. सीमाताई बघताय का? बघा एका पाठीमागे एक हे सफेदवालं आणि ते तिच्या सम समग गेलेलं एक. होड. तर दिवसभर या पिल्लांना घरी ठेवतो आणि पुन्हा आपण आलो का बकरं घेऊन परत सोडून देतो त्यांना. पण संध्याकाळी मग त्यांना दिवसभर कोंडलेले असतात, लय पळत असतात बघा हे छोटे छोटे, यांना तर निसे दगडांवरती उड्या मारावं लागतात. तर हे शेळीचे आहेत ताई आणि ते मगाशी मेंढीचे होते बरं का. बोला पटपट. नाही, पाच वाजले का लगेच थंडी चालू होती. पाच वाजून दोन मिनिटं झालेत, तर भरपूर अशी थंडी बरं का गावाकडं. चला सीसीवरची मंडळी बोला, लाईव्हला लाईक करा, चला पटापट. सीमाताई किती झालाय वॉच टाइम? चॅनल मोनो केलाय का सीमाताई? वॉच टाइम किती झालाय वॉच टाइम? आमच्याकडे पण छोटी छोटी चार पिल्ले आहेत बकरीची आणि खूप मस्ती करतात ते. तर हो ना सीमाताई, संध्याकाळी काय होतंय, आता बकरं घेऊन आत्ताच आले मी फ्लावरच्या वावरामध्ये, तर आता त्यांना सोडलं छोटी वाघूर लावून कोंडलेले असते सीमाताई ते. तर आले ना संध्याकाळचं सगळे बकरं आतमध्ये वाघुरीत जातात, पण हे दोन चार करड छोटे छोटे बकरं आणि ते कोकरं सारखे फिरत असतात, लय उड्या मारत असतात, तर जातच नाही आतमध्ये लवकर, दमून टाकतात पर माणसाला. तर छान ना मग छोटी छोटी चार पिल्ले आहेत बकरीचे, खूप मस्ती करतात. बरोबर लय खेळायला लागतं त्यांना.
सीमाताई मग शेळ्या बी असतील ना? शेळ्या बी असतील सीमाताई मग. तर बघा आपल्याकडे आहे एवढे बकर शेळ्या. कमेंट करा कुठून कोण लाईव्ह बघतंय नक्कीच सांगा. चला पाचच लाईक झाले, पाचच जण आहे, तर पाच जण सीसी वरती ताई दादा कोण आहेत त्यांनी पटपट लाईक करून टाका. चला एक एक. वॉच टाइम खूप कमी आहे ताई माझा. हो ना, आमचा बी ताई वाढतच नाही वॉच टाइम, आणि सबस्क्रायबर भरपूर झालेत पण वॉच टाइम वाढतच नाहीये, तर काय करावं. आणि बघा असा आपला व्यवसाय, त्यामुळं टाइम बी नाही भेटत लई. अं, आता बघितलं नाही मी तुम्हाला लाईव्ह मध्ये सांगते किती झालाय माझा. आता बऱ्याच दिवसापासून बघितलेलं नाही मी पण. पण आता काय झालं, हे लाईव्हचा पण वॉच टाइम लई पकडला नाही जात. अं, किती वेळ लाईव्ह घ्या, एवढंच का आपले नाही का सबस्क्रायबर भेटतात आपल्याला. आणि रोजची आपली रुटीन चालू असतं. सात आठ शेळ्या आहेत ताई. अरे वा छान, मस्त आहे. आपल्या गरिबाची गाय आहे शेळ्या म्हणजे ताई. आपला जीव की प्राणी, आपल्याला त्याशिवाय पर्यायच नाही काही. हा व्यवसाय म्हणजे आपल्यासाठी अगदी उत्तम व्यवसाय. गरिबाची एक गायच असते शेळ्या, शेळी पालन म्हणजे. चला पटकन बोला, कमेंट पण करा, लाईक तर. हाके ताई आल्यात. रामकृष्ण हरी माऊली, लाईक केले, धन्यवाद ताई. रामकृष्ण हरी, मनापासून अभिनंदन, स्वागत तुमचं. झालाय का चहा पाणी? आणि मगाशी मी गेलते आपल्या मंगलताईंच्या लाईव्ह वरती, पण तुम्ही काय आलेल्या दिसल्या नाही मला तिथं. दोन चार कमेंट केल्या, लाईक केलं, म्हटलं चला आता मनीषाताई काय आलेल्या नाहीयेत, चला म्हटलं आता दुपारी मी मला चार्जिंग नव्हती मोबाईलला, त्यामुळे मला लाईव्ह नाही घेता आली. तर मनापासून अभिनंदन बरं का ताई, रामकृष्ण हरी. आणि सीमाताई म्हणत आहेत मनीषाताई नमस्कार. जय मल्हार ताई, जय बाळू मामा. मनीषाताई सीमाताई करायचं आहे चहा आता हो का? तर चालतंय चालतंय नक्कीच. आणि ताई इकडे भरपूर थंडी बरं का, पुण्याकडे कशी आहे मला नाही माहित, पण इकडे भरपूर थंडी, पाच वाजलेत पण भरपूर थंडी आहे इकडे. तर सी तर हाके ताई, रात्री मंगलताईंच्या लाईव्हला बराच वेळ थांबले, नंतर तुम्ही पण गेल्या आणि मग मी पण. सीमाताई रामकृष्ण हरी. तर मला काय होतंय, मला अशा कमेंट आल्या का वाकड्या, माझी लई चिडचिड होत असते, त्यामुळं मी थांबले नाही जास्त वेळ. तुम्ही होत्या तो मी अगोदर विचारलं, म्हटलं टिंगल चालली असेल म्हटलं, मग तुम्हाला विचारलं, म्हटलं हाके ताई तुमचे ओळखीचे आहे का, तुम्ही म्हटल्या बोलल्या नाही. त्याला दोन तीन कमेंट केल्या मी, आणि मग मी पण थोडा वेळ थांबले, मग तुमच्या बी कमेंट येईना, म्हटलं आता चला जाऊ द्या नाही का. मंगलताई काहीच बोलत नव्हत्या, पण मला अशी वाकडी कमेंट केल्यावर मला नाही आवडत ते. आणि मनीषाताई म्हणतात भरपूर आहे इकडे पण. हो इकडे पण भरपूर थंडी बघा, पाच वाजलेत पण भरपूर थंडी ताई.
फड दुपारी नाही लाईव्ह घ्यायला जमलं, म्हटलं आता थोडा वेळ घेऊ. आणि मग रोजची आपली संध्याकाळची रुटीन तर असतेच ते आठ ते नऊ, जसं आपलं वेळ भेटन जेवण झालं का करतो चालू. जसं जसं टाईम हो ना, मला पण खूप राग येतो असे लोक आले की. हो मला बी तुम्ही होत्या म्हणून मला बी बरं वाटलं थोडंसं. हे लोक काय करतात मनीषाताई, आता तुम्ही एकट्याच आहे म्हणून मनीषाताई म्हणते, आपण जर काही कमेंट केली ना तर आपल्या आपल्याला बी उलट्या कमेंट टाकतात हे लोक. मग काय होतं आपला बी त्या बाकीच्या ताई दादांपुढं आपल्याला बी थोडंसं वेगळंच वाटतं. आपण त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला ना तर हे वाईट कमेंट टाकतात. त्यामुळे तुम्ही गेल्यानंतर म्हटलं आता मनीषाताई गेल्या म्हटल्यावर मी पण नाही थांबले तुम्ही गेल्यावर, पण मला बी नाही आवडत ताई असं नाही का. मी तर आपल्या लाईव्हवर जर कोणी लाईव्ह फॅमिली आली ना, आपली तर चांगलीच फॅमिली आहे, पण एखादं जर आलं ना तर मी त्यांना डायरेक्ट सांगत असते, तुम्हाला कमेंट छान करायच्या असल्या तर या, किंवा नसन करायच्या तर तुम्ही जाऊ शकता लाईव्हवरून. बरोबर आहे की नाही? आता या आपल्याला एवढं म्हणजे एवढं हे करून जर अशा कमेंट आडव्या आल्या ना मला नाही आवडत ताई. तुमच्यासारखाच माझा स्वभाव आहे. मी मनीषाताईंना दुपारच दुपारीच कॉलवरती सांगितलं, म्हटलं मनीषाताईंचा स्वभाव अगदी तुमच्यासारखाच आहे, मनीषाताईंना अजिबात आवडत नाही अशा कमेंट. म्हटलं रात्री त्या होत्या, आपण काय बोललं की आपल्याला पण बोलतात, बरोबर ना मग. <laughs> त्यामुळं तर होत आहे ते ताई. मी रात्री तुम्ही होत्या म्हणून मला बरं वाटलं थोडंसं, तुम्ही केल्या ना ते वैभव नीट कमेंट कर अशा, म्हणून मला थोडंसं बरं वाटलं. आणि मंगलताई त्याला काहीच रिप्लाय देत नव्हत्या. मग मला नाही, मला एक जरी कमेंट वाकडी आली ना तर आपली सगळी लाईव्ह फॅमिली त्यांना रिप्लाय, त्या कमेंटला रिप्लाय देते आणि मी पण. पण माझ्या आपली लाईव्ह फॅमिली खूप छान आहे. एखाद जण येतच असतं ताई, पण जागेवर बोलायचं असतं ताई, म्हणजे विषय हे होतो, किंवा मग ब्लॉक करून टाकायचं. तो रात्री एवढ्या कमेंट करत होत्या तरी मंगलताई काही बोले नाही बी. त्यांना मी सकाळी सांगितलं माझ्या लाईव्हवर आलत्या, म्हटलं अशा कमेंट आल्या ना डायरेक्ट ब्लॉक करायचं. आपल्याला पुन्हा भरपूर लाईव्ह फॅमिली येते, एक जण गेला म्हणून काय झालं, बाकीचे भरपूर येतात ना. तर मनीषा ताईंना दुपारीच सांगितलं तोरे, मनीषा ताईंना म्हटलं मनीषा ताईंचा खूप स्वभाव छान आहे बरं का, म्हटलं त्यांनी रात्री त्यांना अजिबात आवडलं नाही म्हटलं, नंतर त्या बी गेल्या आणि मी बी गेली. मनीषा ताई बघा गावाकडचं वातावरण, पाणी बी आपल्या बाकरांना जवळच आहे इथं. अरे मी तर लाईव्ह मध्येच असली भाषा ऐकली. <laughs> अरे मी तर लाईव्ह मध्येच असली भाषा ऐकली. म्हणजे रात्री रात्री रात्रीच ना ताई, रात्रीच्या लाईव्ह मध्येच ना मनीषा ताई, म्हणजे असंच कोणाच्या बी लाईव्ह वरती गेल्यावरच ना.
मनीष ताई, कोणाच्या बी लाईव्ह वरती गेल्यावरती असं कमेंट, हा वहिनी, हो बरोबर. मग माझं बी तसं असते मनीष ताई. मी म्हणजे लहानपणापासून आहे बघा, सगळा माझं सगळं म्हणजे माहेरी सगळी फॅमिली माळकरी आहे बरं का. तुम्हाला सांगते, म्हणजे आपण आता आहे दोघी जणी लाईव्ह वरती आहेत, दोन सीसी वरती, तर सर्व फॅमिली माझी माहेरी सगळी माळकरी फॅमिली ताई. माझे आजोबा, पणजोबा, माझे वडील चुलते, माझे एक चुलते कीर्तनकार आहेत, परत माझे भाऊ पण गायक आहेत, कोणी पखवाज वाजवतं. सर्व फॅमिली माझी माळकरी आहे. त्यामुळं आणि नंतर लहानपण तिथंच आणि नंतर शिक्षण झालं, त्यामुळं कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही. मला असं नाही का हे असं बोलणं बिलणं अजिबात मला बी जमत नाही ताई तुमच्यासारखं. आणि भास्कर दादा म्हणाले, ताई चहा पाणी झाले का? नाही दादा, आम्ही बकरं कोंडल्याशिवाय नाही आम्हाला चहा पाणी करता येत. मनीष ताईंना माहिती आहे. हे बकरं जेव्हा आपण वाघुरीत घालू ना, बघा इकडे वाघूर लावलेली, तेव्हा शेळ्या बांधायच्या, गाय बांधायची, कोकरं बिकरं पाजायचे, नंतरच चहा ठेवायचा. आम्हाला लगेच नाही चहा करता येत बरं का दादा. स्वागत आहे आपलं दादा. जय मल्हार, जय बाळूमामा. आणि मनीष ताई एक सांगायचं म्हणजे मी कोणाच्या लाईव्ह वरती गेले ना, फक्त रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा, जेवण वगैरे विचारते, काय चाललंय असंच विचारते, कुणी नमस्कार केला तर करते. आणि अशा कोणाच्या लाईव्ह वरती अशा विचित्र कमेंट जर येत असल्या ना, मी तिथून लगेच पाय काढता घेत असते, विनाकारण ते आपल्याला नाही ते सहन होत आणि ते त्याच्यामुळं आपण एखादी कमेंट करायला जातो आणि ते आपल्यालाच उलट बोलतात. अगं बाई, हा कुठला टाइम लाईव्ह घ्यायचा? दुपारी टाइम नव्हता ना भेटला, त्यामुळं आता आहे निवांत, तर म्हटलं घ्यावा. आणि तुम्हाला खूप शंभर वर्ष आयुष्य आहे मनीषाताई. आताच हाके ताई पुढं तुमचा विषय काढला होता आम्ही, त्यात फक्त भास्कर दादांचीच मध्ये एक कमेंट आलेली आहे फक्त. तर हाके ताईंचा आणि माझा तुमचाच विषय चालला होता. आणि आपले किरण दादा आलेत. किरण दादा म्हणत आहेत हाय हाय दादा. मनीषाताई म्हणत आहेत नमस्कार सर्वांना, नमस्कार. तर म्हटलं चला आता थोडेसे बकरं शांत आहे तर घ्यावा. दुपारी आपलं आज अबसेंटी लागलेली आहे, तर म्हटलं आता थोडा वेळ घ्यावा. दुपारी चार्जिंग नव्हती मोबाईलला आणि संध्याकाळी आपलं पुन्हा रेग्युलर लाईव्ह चालूच राहील. मी सगळ्यात पहिले प्रीतीची दुनिया नावाने एक चॅनल आहे, मी तिकडे जायचे. आता एवढ्यात मंगलताईच्या लाईव्हला जाते कधी कधी. हो का मनीषाताई? तर आम्ही पहिल्यापासूनच जायचो आपलं चॅनल, तर आता मनीषाताईंनी चालू करून दिलंय. पण आम्ही पहिल्यापासूनच जायचो सपोर्टला. जाऊ द्या चला, आपल्या एका सपोर्ट चांगलं म्हणजे होतंय चांगलं वा वाटतंय हे, तर आम्ही पहिल्यापासून. पण आम्ही असं ठराविकच लाईव्हवर जातो ताई, जिथं असं छानपैकी आपले म्हणजे एक मायाताई थोरात म्हणून आहे, अशा अशी फिक्स फिक्सच लाईव्हवर जातो. जे आपली लाईव्ह फॅमिली आहे चांगली त्या त्यांच्याकडेच जातो, जास्त नाही जात कोणाकडं. नमस्कार मनीषाताई हाके. मनीषाताई म्हणत आहेत नमस्कार मनीषाताई हाके. आणि किरण दादा म्हणत आहेत ताई साहेब शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ. मनीषाताई हाके म्हणत आहेत रामकृष्ण हरी मनीषाताई. किरण दादा म्हणत आहेत लाईक डन ताई साहेब, धन्यवाद. आपली लाईव्ह फॅमिली खूप छान आहे. मनीषाताई म्हणत करण भाऊ नमस्कार. करण करण तर सर्वांचं स्वागत आहे बरं का. मनीषाताई तुमचा आत्ताच विषय चालू होता आमचा रात्रीचा लाईव्हचा. <laughs> रात्री मनीषाताई होत्या ना, तर मनीषाताई जिथं छान वाटतं तिथंच जायचं. बरोबर मनीषाताई, मला बी तसंच आवडतंय. आपल्या पण आपल्याला बी नको असं नाही का, आपल्याला देवाने चांगलं तोंड दिलंय, चांगलं वाचायला बी तोंड दिलंय आणि चांगलं बोलायला बी. कोणाचं काही बी असं भंगार ऐकायला किंवा भंगार टाईप करायला आपल्याला दिलेला नाही हा मनुष्य देह. त्याच्यामुळं मला बी नाही आवडत. मी तुमच्या कमेंटशी सहमती. तर मला अशी कोणी जर कोणी वाईट, आता रात्री उगाच तुम्ही होत्या तिथं माझ्या जोडीदार म्हणून मी तिथं थांबली. आणि करण दादा म्हणतायत मनीषाताई ताई साहेब शुभ शुभ संध्याकाळ. बाजीराव दादा म्हणतायत मनीषाताई जय मल्हार आणि शुभ दुपार. संध्याकाळ झाली आता दादा. बाजीराव भाऊ आपलं पण स्वागत. चला पटकन दोन लाईक करा. मनीषाताई तोरे झालाय का चहा? दुपारी होते मी मंगलताईच्या लाईव्हवर मनीषाताई सोबत. वहिनी का सुरू केली आहे वटवट? <laughs> वटवट कसली? आता बोलत आहेत मी मनीषाताई तोरे आणि मनीषाताई हाके. आणि बा आपल्या मनीषाताई म्हणत आहेत बाजीराव भाऊ नमस्कार, जय मल्हार. तर असंच असतंय बाजीराव भाऊ, जे जास्त बोलतं त्याचं तोंड दिसतं, जे बोलत नाही त्याचं तोंड दिसत नाही. त्यामुळे जास्त बोलणाऱ्यांची लोकांना वटवटच वाटते बरं का. समोर कमेंट असली की वाचलं जातं आणि उगीच इरिटेड होतं ना. <laughs> आणि मनीषाताई म्हणत आहेत रामकृष्ण हरी, बरोबर आहे. तर वाचायचीच नाही ना ताई. रात्री मंगलताई वाचत होत्या पण मी नाही वाचत कमेंट. मी मला आता एक दोन वेळा असं झालेलं आहे, त्यामुळं मी नाही वाचत. मला जे योग्य वाटते तीच कमेंट वाचते मी मनीषाताई. त्यांनी आप त्यांनी ते हाताने करतात कमेंट टाईप करतात आणि आपण ती तोंडाने वाचायचीच कशाला? चांगली असली तरच वाचायची. मी तर असं असंच धरलेलं आहे. तुमचे दादा वाचतात, मी नाही वाचत. मनीषाताई म्हणतात माझं आवरणं चाललंय, उद्याची तयारी, खोबरे किसत आहे. खोबरे किसत आहे हो का? चालतंय चालतंय, नक्कीच या. घरी कॉल करून सांगा तुम्हाला शेंगा बिंगा तोडून ठेवायला मनीषाताई. आणि मला बी भेटायला या, मला बी सर्दी खोकला झालेला आहे बरं का. तर वहिनी साहेबांना पण भेटायला या मालकीनबाईला. माझी बी तब्येत बराबर नाही सकाळपासून थोडीशी, मला बी भेटून जा. तर चला एक लाईक करा पटकन कोणीतरी. आणि मनीषाताई म्हणतायत खराब कमेंटला इग्नोर करायचं आणि ब्लॉक करून टाकायचं. बरोबर बरोबर, तेच चाललंय मनीषाताईंचं माझं. मनीषाताई म्हणत होत्या रात्रीमुळं, रात्री आम्ही दोघे होतो ना एका लाईव्हवरती, तोच विषय चाललाय. त्यामुळं म्हटलं मनीषाताई ते हाताने टाईप करताना आपण तोंडाने कशाला बोलायचं. हो ना, त्यांना अजून एवढं समजत नाही. बाजीराव दादा म्हणत आहे तर त्या मंगलताईच्या लाईव्हला अशा कॉमेंट येतात आणि मंगलताई वाचतात. मी त्यांना एक वेळ विचारले तर काही बोलल्या नाहीत.
तर तोच विषय चालू आहे बाजीराव भाऊ. रात्री मी आणि मनीषाताई होते त्या लाईव्हला, त्यामुळे नंतर आम्ही बी निघून आलो. मला बी मनीषाताईंना बी थोडंसं नाही का वाकडं कमेंट टाकली, मला बी टाकली. नंतर म्हटलं चला आपण पण चला निघून इथून नाही का. मग आम्ही बी आलो निघून. आणि मंगलताई त्यांना काहीच उत्तर देत नव्हत्या, त्यामुळं आपल्याला नाही होत ते, आपल्या बुद्धीला नाही पटत, त्यामुळं आम्ही दोघी पण निघून आलो नंतर. वहिनी तुम्हाला सदा आगलाव्यांचा नमस्कार स्वीकारावा लागेल. हो हो स्वीकारलाय स्वीकारलाय. <laughs> आणि दुपारी पण मंगलताईच्या लाईव्हला खराब कमेंट आलत्या एक दोन. मनीषताई त्या काहीच बोलत नाही, तो कमेंट वाचतात. अगोदर पहिली कमेंट अशी असल्यावर मनात वाचायची असते, पटली आपल्या बुद्धीला तरच वाचायची असते, नाही तर वाचायचीच नसते. ताई काय बनवता मनीषा ताई डिंकाचे लाडू? नाही नाही मनीषा ताईंचे उद्या यात्रा आहे. तर मनीषा ताई सांगा आपल्या ताईला इंग्लिशमध्ये घाण कमेंट होत्या, मंगल ताईंला एवढे इंग्लिश वाचता येत नाही, तर त्यांचं बी माझ्यासारखंच आहे. मनीषा ताई हिला उद्या आहे ना इकडे गावाला यायचंय, म्हणजे या अं, ती जत्रा आहे त्यांची ताई, त्याच्यामुळं उद्या येणार आहे तिकडं गावाला. आपल्यासाठी नाही, ती माळकरी लोकांसाठी नाही, देवासाठी खंडोबाची यात्रा करायची त्यांना उद्या. तर मला बी भेटायला या म्हटलं, मला बी बरं वाटत नाहीये, सकाळपासून सर्दी बिर्दी झालेली आहे, तर मला पण भेटून जा. तर उद्या वाडा बी वा उचलायचा आहे मनीषाताई, दोन्ही मनीषाताईंना सांगते आजच्या दिवस नाही हो मनीषाताई, जत्रा आहे उद्या आमची, म्हणून गावी यायचंय. तर मी दुपारीच फोनवरती सांगितलं मनीषाताईंना, म्हटलं हाके ताईंचा स्वभाव सुद्धा खूप छान आहे, बरोबर अशा लोकांना नाही ते बुद्धीला नाही म्हणजे वाटत. आणि सदाभाऊ मनीषाताई नाव भारी आणि तोरा पण भारी आणि आमची मनीषाताई लय भारी. <laughs> धन्यवाद धन्यवाद. दोन्ही पण मनीषाताई आहेत बरं का, मनीषाताई तोरे आणि मनीषाताई हाके, दोघींसाठी पण कमेंट आहे ही सदाभाऊंची. मनीषाताई नाव भारी आणि तोरा पण भारी आणि आमची मनीषाताई लय भारी. मनीषाताई हाके म्हणत आहेत खोबरं किसत आहेत म्हणून विचारले लाडू बनवता काय, थंडी वाढली आहे ना. मनीषाताईंच्या घरी कायमच लाडू असतात बरं का हाकेताई. आत्ता आल्या होत्या मागं ना, तेव्हा पण आम्हाला लाडू घेऊन आलेले आहेत. अजून चार लाडू बाकी आहेत खारी खोबऱ्याचे आमचे, डाळीचे पण आणले होते बनवून, आणि खारी खोबऱ्याचे बी दादांना लागतात ना, तर त्यांच्या घरात पार रोज म्हटलं तरी लाडू असतात, ज्या वेळेस संपत असतील त्याच वेळेस लाडू नसतील, नाहीतर कायमच लाडू असतात खारी खोबऱ्याचे. मनीषाताई खारी खोबऱ्याचे आम्हाला बी आणली होती मनीषाताईनी, अजून चार लाडू बाकी पण आहेत आपल्याकडं. <coughs> होड मनीषाताई नाव भारी आणि तोरा पण भारी आणि आमची मनीषाताई लय भारी. तर हाके ताई पण आणि तोरे ताई पण दोघांसाठी बी बाजीराव दादांची कमेंट आहे बरं का सदाभाऊंची. तर दोन्ही ताई खरंच तुमच्या कमेंटशी मी सहमत आहे. नाव पण भारी आहे त्यांचा आणि त्यांचा रुबाब पण भारी आहे आणि त्या पण दोघी भारीच आहेत. मी हाके ताईंना नाही बघितलं पण भात शिजलाय का नाही सगळाच बघावं नाही लागत, तांदळाच्या शेतावरूनच कळतंय भात कसा आहे. त्यामुळं आता आमची ही तिसरी चौथीच भेट असेल तरी पण मला बी समजतंय हाके ताईंचा स्वभाव कसा आहे. आणि मेन म्हणजे ते आमच्या पाहुण्या पण आहेत. चला पटकन लाईक करा. वाघूर पण लावलेली आहे आपली. आणि आज वाड्यावरती सकाळी झाला होता थोडासा टाइम, त्यामुळे कपडे धुवायचे बाकी राहिलेत आज. पण आता काय हरकत नाही, बकरं कोंडल्यावरती कपडे धुवून टाकणार आहे. इथं पाणी पण आहे, उद्याच्यासाठी आहे आपल्याकडे भरपूर कपडे आहेत वाड्यावर शिल्लक. वेळ झाला होता त्यामुळे आज कपडे धुवायचेच बाकी राहिले नेमकं. बोला सर्वांनी. चला पटपट लाईव्हला लाईक करा, कमेंट पण करा छान छान. बाजीराव भाऊ कामावरून सुट्टी झाली का? कामावरच आहे अजून? आता वावर पर फिनिश करून टाकले, सकाळचं थोडं थोडंसंच राहिलेलं आहे. मनीषाताई तोरे आणि मनीषाताई हाके बाय सदाभाऊंच्या कमेंट कमेंट आहे, तुम्हाला काही असं वाटून घेऊ नका, कारण सदाभाऊंचा स्वभावच तसा आहे बरं का. हाके ताई ते कायमच आपल्या लाईव्ह वरती असतात, त्यांच्या अशाच कमेंट असतात बरं का ताई. म्हणजे समजून घ्या दादांनी तू तुम्हाला म्हणजे मनीष ताईंना बघितले आले आहे ना दादांनी लाईव्ह वरती, तर आपली ओळख आहे, लाईव्ह मेंबरच आहेत आपले बाजीराव दादा. त्यामुळं असं म्हणजे तुम्ही काही वाटून नका घेऊ का अशी कमेंट केली म्हणून, मी तुम्हाला सांगते. चला तर मग आता बाय करूया. कमेंट थांबलेल्या आहेत, कमेंट काही येत नाही आहेत. तर चला मनीष ताई हा दोन्ही ताई बाय बाय करा. बाजीराव भाऊ तुम्ही पण बाय बाय करा. चला कमेंट नाही येत म्हटल्यावर आपलं नाही का थांबून घेऊ. चला बारा लाईक झाले तर आपल्याला पुन्हा संध्याकाळी पण लाईव्ह होणार आहे आपली. पण दुपारी काय मोबाईलला चार्जिंग नसल्यामुळं दुपारी लाईव्ह नाही घेतली, त्यामुळे म्हटलं चला आता बकरं थांबलेत तर थोड्या वेळ घ्यावा लाईव्ह. हड कमेंट थांबल्यात.
हाके ताई, कमेंट थांबल्यात का तोरे ताई? कमेंट अडकल्यात की काय मला काय कळे ना. कमेंट करा चला पटकन कोणीतरी. हड हट मंत्री, इकडे चल, चल इकडे चल, चल लवकर यू चल.